फौजदारचौडी पोलीस ठाणे. फिर्यादीचे नाव अक्षय उमाकांत डोलारे, वय वर्ष सव्वीस, राहता मनोहर नगर, मुरारजी पेठ, सोलापूर. आरोपीचे नाव महेश विष्णू कुद्रे, राहता मनोहर नगर, मुरारजी पेठ, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीच्या राहत्या असलेल्या ठिकाणच्या यातील आरोपित मजकूर यांनी फिर्यादीस पत्ते खेळण्यासाठी पैसे दे असे म्हणून शिवीगाळ करून हाताने मारहाण केली व तसेच फिर्यादीच्या वडील उमाकांत यांनी माझ्या मुलाला का मारहाण करतोस असे जाब विचारले असता आरोपिताने तुला व तुझ्या मुलाला आज सोडणार नाही अशी धमकी देत त्याच्या हातातील कडा उजव्या हाताच्या मुठीत धरून फिर्यादीच्या वडिलांच्या डोळ्यावर जोरात मारून डोळ्यावर रक्त येऊन जखमी केले आहे. म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल आठशे सदोतीस पवार हे करीत आहेत.